सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
गुहागर मतदारसंघातील प्रश्न सोडवण्यासाठी पालकमंत्री सक्षम आहेतच, त्यांच्यासोबत मीही सोबत असेन: उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. गुहागर मतदारसंघातील प्रश्न सोडवण्यासाठी पालकमंत्री म्हणून उदय सामंत सक्षमपणे काम करत असून त्यांच्यासोबत हा तुमचा एकनाथ शिंदेही सोबत असेल, असे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यावेळी सांगितलं.
गुहागर तालुक्यातील हेदवी हेदवतड येथील खारवी समाज भवन येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष तसेच वेळणेश्वर जिल्हा परिषद गटातील माजी जिल्हा परिषद सदस्य, तीन पंचायत समिती सभापती, सरपंच, शाखा प्रमुख यांचा शिंदे गटामध्ये पक्षप्रवेश कार्यक्रम पार पडला. त्याप्रसंगी ते बोलत होते. ते पुढे म्हणाले की नेत्रा ठाकूर व महेश नाटेकर व इतर सभापती व सरपंच यांनी केलेला पक्षप्रवेश ऐतिहासिक असून लाडक्या बहिणींचा प्रवेश असल्याने एवढ्या लांब अंतरावरून प्रवास करून तुमचा भाऊ पोहोचला आहे. ठाकूर व नाटेकर विधानसभा निवडणुकीपूर्वी आले असते तर गुहागरचे चित्र वेगळे दिसले असते, असं त्यांनी सांगितलं. या पक्षप्रवेश कार्यक्रमासाठी पालकमंत्री उदय सामंत, राज्यमंत्री भरत भरतशेठ गोगावले, माजी आमदार संजय कदम, जिल्हा प्रमुख शशिकांत चव्हाण, गुहागर विधानसभा समन्वयक विपुल कदम, माजी नगराध्यक्ष राजेश पेंडल, तुकाराम निवाते, पांडुरंग पाते, तालुका प्रमुख दीपक कनगुटकर, अमरदीप परचुरे, निलेश मोरे, रोहन भोसले आदी मान्यवर उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.